राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
तुम्हाला लाखो अनुयायी या ठिकाणी अभिवादनासाठी येत असतात.
सुशोभीकरणाचं जे काम आहे ते अजून अर्धवट आहे.
नाही, मला वाटतं शासनाकडून असणारं लोकांच्या सोयीची जी व्यवस्था आहे तिचं नियोजन चांगल्या पद्धतीने झालं असं मी त्या ठिकाणी म्हणेन. येण्या जाण्याची असणारी व्यवस्था सुद्धा आहे त्या ठिकाणी. स्तंभाचं असताना शोभीकरणाची सुरुवात आहे, मला वाटतं पूर्ण होईल 7-7:30 वाजेपर्यंत. हा एक इतिहास आहे, मानवतेचा इतिहास या देशातला असं मी त्या ठिकाणी मानतो. जातीप्रथेची जी व्यवस्था होती त्या जातीप्रथेच्या व्यवस्थेच्या विरोधातला हा एक लढा होता आणि तो लढा जिंकला गेला आणि एक नवीन भारताचा असणारा पर्व या ठिकाणी सुरुवात झाली. ही वस्तुस्थिती आहे की ह्या लढ्या जिंकल्यामुळे असणारं ब्रिटिशांचं राज्य हे पूर्णपणे भारतावरती इस्टॅब्लिश झालं आणि पण एक नवी विचारसरणी ज्याला आपण म्हणतो ती सुरुवात झाली आणि देशाची तोपर्यंत उभारणी नव्हती, ती भारतीय देशाची असणारी उभारणी सुरुवात झाली. हे मला वाटतं एक या लढ्यातून असणारा सुरुवात झाली असं मी त्या ठिकाणी मानतो.
पालिकेच्या निवडणुका सुरू आहेत आणि अनेक ठिकाणी युती आघाडी यामध्ये अनेक जण कन्फ्युज होते.
वरच्या सैनिक दलाच्या सैनिकांना विनंती आहे
कार्यकर्त्यांना, निष्ठावान
Thank you.
तिकडचे ग्राउंड जे असतो 5 नंबर लेन टाका, 5 नंबर लेन, 5 नंबर लेन खाली आहे.
कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळाली नाही, डावलले गेले. आपल्याकडे किती निष्ठावान?
आमच्या इथे असताना पक्षाच्या कार्यकर्त्यालाच आम्ही दिल्या. म्हणजे मुंबई हे उदाहरण आहे की
हे मधली लेन, हा त्या लेनला टाका, पुढे पुढे सरकवा.
काही जागा ह्या जास्ती देण्या, म्हणजे आमच्यापेक्षा काँग्रेसकडे असताना चांगले उमेदवार होते, तेव्हा आम्ही त्या सीट्स काँग्रेसला परत केल्या आणि त्यांच्याकडून दुसऱ्या जागा आम्ही मागून घेतल्या.
सर, काँग्रेसमध्ये
पुण्यात देखील महाविकास आघाडीसोबत बोलणं चालू होतं सर तुमचं.
तुम्हाला असताना राजकारण ज्यावेळेस करत असता त्यावेळेस कार्यकर्त्यांसाठी करता हे बरोबर आहे, पण त्याच्याच बरोबर असं नीतिमत्तेचं राजकारण करता हेही तुम्हाला बघावं लागतं.
पुण्यात देखील.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.